नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर गावावरून आलो आहे आणि आज सोसायटीच्या आपण खाली आहे ऑफिसमध्ये. आणि गावाला काय बरेच दिवस पार्टीचं नियोजन होत होतं, तर छोट्या मोठ्या पार्ट्या झाल्या पण पोपटीची पार्टी काय झाली नव्हती. तर आज खास नालासोपारामध्ये पोपटी लागते, तर बाकीचं साहित्य वगैरे आणलेलं आहे. तर आता सावंत भाऊ ते chicken सर्व धुवून वगैरे घेत आहेत, त्याच्यानंतर मॅरिनेट करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग पोपटी लावू आणि छान अशी एक झक्कास पार्टी असणार आहे. दहा बारा जण आहोत साधारण. रवींद्र, पाला कुठून आणला तो?
हा कळम काय ते गावात ना तिकडनं आणलं,
गावात ना?
खास गावात
खास गावातून आणलेला बघा पाला.
खास गावातून आणला पाला.
काय आपल्याकडे काय कमी नाही, सगळे अतरंग आहेत, कुठून काहीतरी जमवा जमव करतातच.
बघा ताजा ताजा एकदम.
chicken मस्त आता धुवून वगैरे झालं आहे, मॅरिनेट करून घेऊया.
का अद्रक लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट, हां हां बेस्ट.
एव्हरेस्ट
स्पॉन्सर नाही पण नाव सांगतोय. चार किलो, चार किलो आहे ना chicken?
चार
चार साडेचार.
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 साडेचार किलो आणलाय.
चांगलं झालं ना की चार किलो पण आम्हाला कमी पडतं आठ मुलांमध्ये.
हां कमी पडणार. सावंत भाऊ, विशाल भाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
आणि ॲक्च्युली या पार्ट्या का खास होतात माहिती आहे का? कोकणातले बरेच जण आहेत. तुमचं गाव कोणतं हो?
माझं गाव रत्नागिरी.
रत्नागिरी. इकडे राजापूर ना?
राजापूर गंगा.
राजापूर गंगा. आम्ही संगमेश्वर, बाकी विनायक वगैरे राजापूर. राजापूरचे बरेच जण आहेत.
तो बनारस वाला.
अरे बनारस
बनारस ना क्या ओ उधर ही है ना अभी
हा बनारस बापू गोविंदा.
कुंभमेळ्याला जाऊन आलेला आहे माणूस आणि आता आमच्या बरोबर इथे पिकनिक करतोय.
कुंभमेळा. हां खास बाय the way बऱ्याचशा पार्ट्या विशालमुळे होतात, त्यासाठी धन्यवाद.
मोस्ट ऑफ आमच्या ह्याच्यातल्या पार्ट्या ह्या विशालमुळेच ऍडजस्ट होतात, कारण सगळ्या माणसांना जमा करण्याचं काम ह्या माणसाकडे आहे.
हां हो, मेन मेन माणूस आहे. बरोबर.
हा सगळ्यांना बरोबर जमा करून घेऊन येतो.
इस चेहरे को ध्यान में रखो. तर इकडे आता chicken मसाला टाकलाय.
चिकन
एक खास मॅगी मसाला आपण टाकतो नेहमी.
ते पण बोलत नाही कारण ते गाव शेतातला आहे, पाली पालीतला.
हा मग काय नाही.
हळद बस हो गया.
हा
ए बाई
हां हां बस बस, इंटरेस्टिंग.
हे टाकायचे हॉट.
हां ह्याला जरा कापा. आणि हा मेन आयटम मीठ. मिठाशिवाय चव नाही.
दही.
आणि दही मॅरिनेट करताना शक्यतो दह्याचा वापर करावाच हे चिकनमध्ये तरी.
चंदूबाईचं टेन्शन नाही,
कसं एक अर्धा तास जरी मॅरिनेट झालं ना chicken, कसं जेवढं चांगलं मॅरिनेट होईल तेवढं बरं आहे.
मैं बताता हूँ.
पोपटी किंवा तुम्ही जेव्हा chicken पण बनवता ते छान होतं, कारण मॅरिनेट केल्याने मसाले चांगले मुरतात त्याच्यात. त्याला मसाले मस्त लागत. तरी अजून आपल्याला याच्यामध्ये तिखट मसाला जो मिरची पावडर आहे ती टाकायची बाकीच आहे.
पोपटीची तशी यावर्षीची ही आमच्या इथली दुसरी पार्टी ना हो?
तिसरी.
तिसरी? मी नसताना पण एक केलीत वाटतं. हां हां, मग मी नसताना गावी बरोबर पार्ट्या करता काय? हां, तिखट मसाला पण टाकून घेतला आहे आणि चांगला आता मिक्स करून ठेवून देऊया. साधारण अर्धा पाऊण तास ठेवूया, मग पोपटी लावूया. मानसी पोपटी खायला या आठवणीने. चला मस्त झाकण भरून ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ बाहेरची.
सुरी आहे काय?
शेंगांना पण थोडंसं मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यासाठी या सगळ्या याच्यामध्ये काय वाटाणा आणि पावटा दोन्ही शेंगा आहेत आणि रताळे घे.
पावटा आहे. हम्म.
इकडे शेंगा लसूण एक घेतले आपण, दोन लसूण आहेत अशा अर्ध्या टाकल्यात आणि रताळं. तर याच्यात थोडंसं मीठ मसाला लावला ना की चव जरा चांगली लागते. तर पोपटी करताना ही पद्धत तुम्ही करू शकताय. तिखट मसाला, मिरची पावडर आणि मीठ टाकायचं आपल्याला. ओके, मिरची पावडर आणि हे मीठ. मीठ टाका मोठ्या प्रमाणात, काय फरक नाही पडत त्याला, टाका ते बाहेर खाली होऊन जातं ते. धना आणि जिरा पावडर ते पण टाकून घ्यायचं आहे
चवीपुरतं.
चवीपुरतं जरासं. मेने का लावायचं कसं जरा चव वाढते, म्हणजे कसं या शेंगाने तशा बाहेरच असतात ना, मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लावलं की कसं त्याच्यामध्ये पण थोडीशी चव आतमध्ये उतरते. तर रताळ्याला थोडेसे आपण खाचे मारलेत, म्हणजे त्याच्यामध्ये पण ते मसाले जरा उतरतील.
हर हर शिव शंभू.
हर हर महादेव. तर अमितची पण एंट्री झाली खास एक नंबर.
आणि आता यशभाई पण आलेले आहे. या ब्रा
आता हळूहळू माहोल तयार होतोय. इकडे चंदूभाऊ, चंदूभाऊ तुम्ही पण राजापूर, हे पण राजापूरचेच खास, राजापूरची मेजॉरिटी जास्त आहे. हा इकडे पार्टीचा जो एरिया, तो पार्टीचा एरिया चूल पेटले आणि जेव्हा आपण पोपटी करू ना तेव्हा हे निखारे आजूबाजूला लावून मग मस्त इस्तो पेटवली जाईल. तर हा खास एरिया आमचा पार्टीचा. हा बघा इकडे चूल आहे आणि इकडे सर्वजण नॉर्मली तयारी वगैरे करतो. आणि हे बाबा कधी पार्टीला म्हणजे तयारीला असतात, खायला कधीच नाही. आज थांबणार की नाही? टेस्ट करून जाऊ आज, नेहमीच फक्त तयारीला राहतात. आणि इकडे आता बाकीची तयारी सुरू आहे. अमित आमचा खजिनदार खास, पैशाचं मॅटर असलं की अमितकडे कॉन्टॅक्ट करायचं. पोपटी काढायला इकडे केळीची पानं आणलेत. म्हणजे इकडे आपल्याकडे सगळं अवेलेबल असतं, मार्केटला नाही मिळालं तरी गावामध्ये गेलं तरी सगळं काही मिळून जातं. इकडे वसई गावात किंवा नालासोपारा गावामध्ये गेलं ना की प्रत्येक गोष्ट मिळते. जसं की हा आपला बांबुड्याचा पाळा, तो कसा हा कुठे विकत शक्यतो मिळत नाही, गावामध्ये जाऊनच आणायला लागतो. तर आता कसं आहे, फेब्रुवारीमध्ये वगैरे हा थोडासा जून होतो, पण त्याचा पुढचा पुढचा भाग आपण वापरू शकतो. पोपटी बनवण्याचा मेन सीझन म्हणजे डिसेंबर. डिसेंबरच्या स्टार्टिंगला एकदम कोवळा कोवळा पाला मिळतो. तरी चांगला आहे एकदम ना, हां एकदम हा नाही आहे.
कोळा पाला आहे.
त्याला ॲक्च्युली काय येतात ना, फुलं येतात, ते फुलं आले की मग तो जून होतो. तरी त्यातले आता चांगला आहे, भरपूर आणलं आहे टोप भरून एकदम. कोण कोण गेलेलं?
लागत तिकडे
हा काय. चला चिकन मस्त बघा मॅरिनेट झालेलं आहे या बाजूला. आणि इकडे या शेंगा, शेंगा आहेत, रताळी आहेत आणि मग शेंगाचे दोन आहेत, पावटा आणि वाटाणा दोन्ही आहेत.
इकडे अंडे आहेत.
हा इकडे अंडी,
अंडे.
अंडी पण आहेत. तर आता पाला भरून घेऊया. तळाला कसा प्रॉपर तळ झाकला पाहिजे अशा पद्धतीने पाल्याचा वापर करायचा. हो या. आणि मेन ह्याच्या बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे कसं chicken किंवा अंडी असतात ती करपत नाहीत. आणि अंडी शक्यतो मध्ये ठेवायची, बाजून लावायची नाही. बाजून लावली तर अंडी जास्त करपतात. पहिला थर आहे ना आपण ह्याचा लावूया, शेंगा आणि रताळे. आता आपल्याकडे साधारण चार किलो chicken आहे, तर मला वाटत नाही चार किलो याच्यात पूर्ण बसेल. तर आपण दोन मटकी अजून आहेत आपल्याकडे छोटी छोटी. तर हा आपण जेव्हा शेंगा लावतो, शेंगा लावल्यानंतर लगेच chicken नाही टाकायचं, याचा एक छोटासा थर बनवायचा आणि त्याच्यानंतर मग हे chicken टाकायचं. chicken ॲक्च्युली बरेच जण फॉईल पेपरमध्ये वगैरे टाकतात, तर तसं नाही, डायरेक्ट chicken टाका, म्हणजे तो बांबुड्याचा पाला असतो त्याचा जो स्वाद वगैरे आहे तो याच्यामध्ये चांगला उतरतो.
टॉर्च बरोबर आहे. टॉर्च लावू आहे.
नाही टॉर्च नको, होईल. त्याच्यानंतर परत हा पाला वापरायचा. पाला जेवढा जास्त असेल तेवढं चांगला आहे. मेन याची बाजूची जी जागा आहे ती प्रॉपर लावून घ्यायची. आणि हा तिसरा थर अंड्यांचा. तर अशा प्रकारे शेंगा chicken अंडी, शेंगा chicken आणि अंडी असे थर आपल्याला पूर्ण करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपली पोपटी तयार झाले. तीन मटकी लावलेत ॲक्च्युली आपल्या इकडे, दोन छोटी आहेत आणि हे इकडे मोठं आहे. तर कसं प्रॉपर आहे ना, जो थर आहे तो प्रॉपर आता झाला आहे. आणि भांबोड्याच्या पाल्यानेच आहे ना पूर्ण पॅकिंग द्यायची, हे बघा. आणि मटकी आधी उलटी ठेवून मग बाजूने चांगली अर्धा तास तरी इस्तो पेटवायची. चला मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ऍक्च्युली ही गाडी बाहेर गेला पाहिजे, मोठं बडकं ह्याच्यावरती आलं असतं चांगलं.
खाने का चीज है बाबा.
काय फरक पडला इकडे?
छोटे दोन राहणार नाही.
आता काय करूया माहिती आहे, बरोबर ठेवूया काय?
काय नाही नाही पण
तिथे ठेव. हा तो तिकडे ठेवा आणि तो छोटावाला खाली ठेवा.
तेव्हा एक
छोटावाला खाली ठेवा, चालेल, काय फरक पडतोय.
अंड्याचं कुठे? हे आता नाही माहिती.
तो अंडा हवी विंडा कोण माहिती.
हे हे अंड्याचं आहे. हां हां
हे मोठं वालं ठीक आहे चालेल.
हम्म.
ह्या साईडला तसेच टाक.
या साईडला
कातवाले आमच्याकडे असे करायचे.
हा ना,
तसे जरा तसं
हर हर महादेव शिव शंभू.
कभी देगा पंद्रह दिन को देगा.
तर प्लाय जर ह्याचा पेटवला पाहिजे ना पाहायला, काहीतरी पेटायला आधार पाहिजे ना पाहायला.
हे घ्या. त्या साईडने टाक, त्या साईडला त्या मडक्याला लावा.
या काट्या तिकडे फिरवायला पाहिजे होत्या, एका साईडूनच पेटतंय.
पकडेल. अजून आणू एक.
नाही राहू द्या, एक पाहिजे दादा.
हे प्लाय पण पेटणार आहे. हां
ते काढून टाका नाही, पाण्या टाका नाही. पाहिजे नंतर लास्ट मोमेंटला टाकू त्याला.
कडक. बाय the way, हे कोणाचं तरी कपाट आणलं होतं, ते कपाटाची वाट लावून टाकतात तिथे. जुनी कपाटं भेटली की जुनी कपाटं इकडे तोडफोड होते आणि मग ती अशी मग पार्टीला वापरता येतात.
आम्हाला ते पार्टीला दिली जातात स्पॉन्सर मग.
हां हो,
अजून आणू एक.
त्याच्यावरती आता हे लावलं तर होईल. हे लावलं ना, प्लाय लावले ना बाजूबाजूने, होऊन जाईल. एक नंबर.
हो खिळा दा.
इस्तो काय पेटले बघा.
अस्सी दो सौ चालीस, अरे एक हजार इधर
खजिनदार काहीतरी सांगतायत.
काय रे?
आरामात आरामात, तिकडे मटका आहे.
नाही का तुला आणून देऊ?
हो रवींद्र, तुमचा पैसे घ्या आणि
हा ठीक आहे,
विनायकला बाय the way असं लाकडं तोडायची सवय आहे. आपण राजापूरचाच, हा चेहरा पण बघून देवा. राजापूरला लवकरच आपली एखादी ट्रिप होणार आहे, स्पॉन्सर बाय विनायक. बघूया कधी होईल ती काय माहिती नाही.
अभी नीचे था बाकी है.
हे बघा काय झालंय,
खाली टाका खाली.
खाली जाऊ दे, खाली, सावकाश सावकाश.
तुम्ही जावळ टाकला तर जावळ आपल्या जीवन फ्लॅट टाकाय पाहिजे होती.
आता ह्याच्या जवळ जायचं ना त्या बांबूनी ढकलत जा.
अरे जावळांवरती प्लाय ठेवा.
हां ते जळणार तर निकारे खालीच पडणार आहेत ना. पोपटी करताना गावाला शक्यतो आहे ना गवत किंवा पेंडा, जो भाताचा पेंडा असतो तो वापरतात. मग त्याची जी आग असते ना तो धगधगणारा तो ऊब एकदम मिळते मटक्याला आणि मग अजून चांगलं होतं. तर आपल्याकडे ते सगळं काही नाही आहे. तर हे प्लाय पण चांगलं आहे, प्लायचे पण जे निखारे होतात ना ते पण मस्त होतात एकदम. तर आता हे साधारण पस्तीस चाळीस मिनटं ठेवायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर मग हां टाक तू, काय मिळेल ते आपलं आहे.
तो घुमेलच.
साधारण एक अर्धा तास झाला आहे. निखारे बघताय का कसले निखारे झालेत. ॲक्च्युली हा जो प्लाय आहे तर प्लायचे निखारे एकदम जबरदस्त झालेत. आणि आता आहे ना याला आता काय जळवायचं नाही, साधारण कसं पस्तीस चाळीस मिनटं ह्याला जळवायचं आणि मग एक पाच दहा मिनटं निखाऱ्यावरती ठेवायचं आणि मग त्याला काढायचं. मस्त उलटं करूया. इथे केळीची पानं वगैरे आपण आणले आहेत, त्याच्यावरतीच मग ह्याला पलटी मारूया मटक्याला.
निखारे जबरदस्त झाले. तर पोपटी आहे ना ॲक्च्युली डिसेंबर जानेवारीमध्येच का लावतात, त्याचं एक रिझन असं की शेकोटी पण चांगली होते, म्हणजे थंडीचा कालावधी असतो आणि थंडीमध्ये शेकोटी पण चांगली होते आणि chicken पण खायला मिळतं. तर आपलं आता लगभग लगभग झालं आहे. एक हे जळून जाईल, दहा मिनटं त्याला ठेवूया उभेवरती आणि मग मटकी बाजूला करून घेऊया. समोर बघताय साधारण एक आपण चाळीस मिनटं आग पेटवलेली, त्यानंतर दहा मिनटं आपण ठेवलेले निखारे असे. आता निखारे प्रॉपर बाजूला करतोय आणि मग ही मटकी आपण उचलून पलटी मारायची. मग त्यातलं ते chicken वगैरे असेल ते प्रॉपर chicken, शेंगा, अंडी सगळं शिजलं असेल मस्त. तर आता एक परत दहा मिनटं ठेवूया आणि त्याच्यानंतर मग पलटी मारूया.
साईडून गेलाय असं
एक नंबर रवींद्रराव, मस्त सॉलिड. ॲक्च्युली आपण जे छोटं मटकं आहे त्याचं ॲक्च्युली पातळ मटकं होतं ना, तर शेंगा थोड्या करपल्यात, बाकी पीस आणि अंडे वगैरे मस्त शिजलेत.
एकदम झकास.
आणि हे दुसरावाला मटका, तर दुसऱ्यावाला मटक्यातलं खालच्या शेंगा बघा, वरच्या थोड्याशा करपण्याची शक्यता आहे मला वाटतं.
वरती नाही
नाही, पण वरच्या
हां
करत
चांगले आहेत.
नाही, येऊ दे कडाक, ते बघूनच एक नंबर वाटतंय.
हो.
हे त्यातले तर जाड आहे काय मटका?
कोणतं
हे जाड आहे त्यातल्या त्यात,
दादा, ए अमित भाई आ जाओ.
थोडंसं वाटतंय पण आहे व्यवस्थित.
कारण ह्याच्यातलं नाही करपलं म्हणजे ते पातळ आहे म्हणून करपलं ते.
मी काढू का?
ते बाजूला कर.
नाही दे, ते काय खायचंच आहे.
नाही खायचं नाही ते. हे काढा मसाला.
हां तो तिकडे टाका.
आहे फोन कर.
उधर है, उधर पीछे भाई.
ये ये छोट्या मटक्यामध्ये पातळ होती ना, त्यामुळे थोडीशी करपलेली.
आहे बे.
पण आता हे मोठं मटकं ॲक्च्युअलवालं जे आपल्याला प्रॉपर लावायचं होतं, तर त्यातलं chicken बाकी जे शेंगा वगैरे आहेत ना ते दाबून ठेवले ना, येणार नाही पटकन, खेचावं लागेल. ते साईडचं साईडचं लागतंच हो थोडंफार, ते होय.
लागला वाटतं इकडे.
पकडू का? तुम्ही काढा सोडा.
हे भाव खरं हो ना.
रुपये बायको घे.
रुपेश बाहेर आहे.
हा.
आता एकदा पलटी बघा होते का, बस सावकाश.
हो एक नंबर. ए पीस उठा, ए ए पीस उठा, ए पीस, ए एक पीस.
हे लेग पीस, हे लेग पीस.
हा.
हो गया.
चला या पोपटी खायला या. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. मस्त पोपटी झाली. थोडीशी छोट्या मटक्यातली शेंगा होत्या त्या करपल्या, बाकी chicken वगैरे व्यवस्थित होतं. ॲक्च्युली पोपटी करताना आहे ना मोठं मटकं शक्यतो वापरायचं असतं. मोठ्या मटक्यामध्ये कसं व्यवस्थित तसं chicken पण शिजतं आणि शेंगा वगैरे व्यवस्थित शिजतात. आणि शक्यतो बाजूने आहे ना बांबोड्याचा पाला लावायचा आतला, आणि आतल्या बाजूला chicken शेंगा वगैरे सगळं आतल्या बाजूला ठेवायचं, म्हणजे ते करपत पण नाही. पण ॲक्च्युली ते जे कपाटाचं हा जे काही लाकडं आहेत त्याची आगच एवढी होती ती थोडंसं करपलं, पण ठीक आहे. यावर्षीची आपली पहिली पार्टी झालेली आहे पोपटीची. बरेच दिवस पोपटी कधी होईल पोपटी कधी होईल, गावी पण प्लॅन करायचं होतं पण गावी काय झालं नाही, पण फायनली मुंबईला झालं आहे. असो, चला मंडळी, पण ही पोपटी आहे ना, अ, थंडीला सुरुवात डिसेंबरच्या टायमिंगला आहे ना, मस्त लागते, मजा येते अजून खायला. आज सर्वजण होतो तर मजा झाली. तर असो, चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. हा एक पोपटी पार्टीचा खास व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye. Avni bye bye का,
Bye bye.
Good night.
Ball.
काय आहे?
Ball.
Ball आहेत, वा, गुड नाईट बॉल,
Good night.
Sweet dream.